वर्ध्याच्या आर्वी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तीन पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. यात काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांचा देखील समावेश आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष यांच्याकडे शैलेश अग्रवाल आणि अनंत मोहोळ यांनी रीतसर अर्ज दाखल केला असून यावेळी शैलेश अग्रवाल यांनी महाविकास आघाडीत आर्वी विधानसभा क्षेत्रातील उमेदवारी ही राष्ट्रवादीला न देता काँग्रेसला मिळावी अशी मागणी केली आहे. काँग्रेस गेल्या चार दशकापासून येथे निवडणूक लढत असून यावेळी देखील आर्वी विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसने दावा केला आहे. या सगळ्या बातमीचा आढावा घेतलाय आमचे वर्ध्याचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहूयात.
येत्या काही काळात आता विधानसभेची रणधुमाळी सुरू होणार आहे. प्रत्येक पक्षामध्ये आपापले उमेदवार निश्चित करणं मात्र सुरू झालेले आहे. त्यातच वर्धा विधानसभेमध्ये आज राष्ट्रीय काँग्रेस यांच्याकडून काही नामांकन अर्ज घेण्यात आलेले आहेत. त्यात आर्वी विधानसभेचे डॉक्टर शैलेशजी अग्रवाल यांनी देखील नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. सर, काय सांगाल, आपण जो आज अर्ज दाखल केलेला आहे?
आज आम्ही मोहोळ साहेब, मी आणि जोरेजी असे आम्ही तीन विधानसभा क्षेत्र या आर्वी विधानसभा क्षेत्रातून आम्ही तीन लोकांनी नामांकन म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत जिल्हा काँग्रेस कमिटीत. आणि या ठिकाणी काँग्रेस ही मजबूत आहे. या ठिकाणी व्यक्तिकेंद्रित कोणतंही राजकारण नसून आर्वी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचा पंजा हा मजबूत आहे, हा संदेश देण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात आर्वी विधानसभा क्षेत्रातले लोक, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी आलेत. आणि अजूनपर्यंत जेव्हापासून राष्ट्रवादीचे खासदार निवडून आले तेव्हापासून आज तयागत आमच्या काँग्रेसच्या एकाही कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्याने काँग्रेसचा राजीनामा दिलेला नाही. म्हणून त्या ठिकाणी पक्ष संघटन आणि काँग्रेस ही मजबूत असल्यामुळे आर्वी विधानसभा क्षेत्र हा काँग्रेसलाच सुटावा. उमेदवार कोणी असो, उमेदवार हा पंजा असणार आहे आणि त्या पंजासोबत संपूर्ण काँग्रेस एक दिलाने उभी राहणार आहे. या दृष्टिक्षेप हा ठेवून, हा दृष्टिकोन ठेवून आज आम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले.
नक्कीच एकूण तीन अर्ज आर्वी विधानसभेतून दाखल झालेले आहे. त्यात डॉक्टर शैलेशजी अग्रवाल यांचा देखील अर्ज आहे आणि काँग्रेस विधा आर्वी विधानसभेत मजबूत आहे असे देखील आत्ताच बोलताना आपल्याशी डॉक्टर शैलेश अग्रवाल बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.